हे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि हे पाहू शकता आपला अठरा एकरचा चणा आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये माझ्या चण्यामधून मी शेतकऱ्याला अंदाज येणार आहे राज्यामध्ये मात्र दहा दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे आतापर्यंत थंडी जशी पाहायला नाही भेटली अशी थंडी काय काय का भागामध्ये पाहायला भेटणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तुमचा कांदा काढणे का असेल तर तुम्ही काय करा एकोणीस तारखेपर्यंत तुमचा कांदा काढा कारण की राज्यामध्ये ना परत वीस तारखे वीस डिसेंबरनंतर एकदा वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन दहा दिवस कडक थंडीची लाट आहे म्हणजे तीव्र थंडी राहणार आहे पण मात्र वीस नंतर एकदा पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या कारण की वीस तारखेच्या तुम्ही कांदा काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये सांगायचं झालं तर लातूर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर जिल्हा या भागामध्ये वीस तारखेच्यानंतर एकदा वातावरण खराब होणार आहे नाशिकपर्यंत खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर याचा परत हिडिओ आणखीन परत दिला जाईल म्हणजे वातावरणाचा अंदाजनुसार तुम्हाला सा पूर्वकल्पना दिली जाईल पण एक माहीत असं म्हणून तुम्ही काय करा एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून चांगला कांदा काढायची तयारी ठेवा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये तीव्र अशी थंडीची लाट राहणार आहे दिवस देखील थंड वाढणार आहे म्हणजे आणखी नाही एक दोन दिवस वाढत गेल्याच्या नंतर दिवसादेखील सगळ्या शेत शेतकऱ्यांना स्वेटर घातलेलं दिसतील म्हणून हा अंदाज लक्षात येत म्हणजे सगळं उत्तर महाराष्ट्रात नाही तर वा महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागामध्ये दिवसा असा थंड वारं जाणवत आणि रात्री देखील नंतर एक थंड हवेची एक झुळक येईल आणि तर लगेच गारवा जाणवायला दिसेल म्हणून हा अंदाज लक्षात येत आणि आपल्या महाराष्ट्रातले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असेल तर तुम्ही काय करा बा आपलं तेरा चौदा तारखेला तिरुपतीकडे एकदा मोठा पाऊस पडणार आहे म्हणून तिथला अंदाज घ्यायचा आणि आं, पुन्हा आणखीन तिरुपतीमध्ये तामिळनाडूकडं म्हणजे तामिळनाडू राज्यामध्ये सोळा सतरा अठराच्या दरम्यान परत एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आणि ते तुम्हाला सांगतो ते क चक्रीवादळ एका दिवस काय झालं तर तीव्र स्वरूप जर झालं तर ते केरळ म्हणजे तामिळनाडूमधून समजा केरळकून जाणार आहे पण एका दिवस कर्नाटकमधून जर गेलं तर त्याचा निस एका एका पंखानं आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस एकवीस बावीसच्या नंतर काही भागामध्ये असा पाऊस पडू शकतो म्हणून हे अंदाज पूर्वकला परवान द्या याचा आणखीन उद्याच्या लगेच तुम्हाला दिला जाईल पण राज्यात मात्र आता एकोणीस तारखेपर्यंत मात्र थंडीची तीव्र लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच मेसेज शेज जाईल ज्यांच्याकडं चण्याचं पिक आहे तुम्ही काय करा एक चांगलं बुरशीनाशक एक चांगलं कीटकनाशकाची फवारणी करा आणि पाण्याची व्यवस्था असेल तर पाणी काय करा स्प्रिंकलरनं पाच पाच घंट्याचं सहा सहा घंट्याचं द्या म्हणून हा अंदाज लक्ष जा पण राज्यात मात्र तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज